Yavatmal जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागातील झरी तालुक्यातील येडशी शिवारात सध्या रानटी जनावरांचा प्रकोप दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अशातच येडशी येथील शेतकरी राहुल भगत यांच्या शेतात तीन ते चार फुटाचे खड्डे रानटी जनावरांनी केले आहे. जवळजवळ त्यांचे दहा एकर कपाशीचे पीक आहेत, परंतु पाण्यापासून कसेबसे पीक वाचून आनंद झाला. मात्र अशातच आता रानटी डुकरांचा प्रकोप पाहून शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यांनी शेती करावी का शेतात शेततळे खोदून मासे पालन करावे हेच काही कळेनासे झाले आहे. सध्या येडशी शिवारात रोही, रान डुक्कर या वन्यप्राण्यांचा त्रास शेतकऱ्यांना होतोय. त्यांचे कपाशी व सोयाबीन पिकांचे नासधूस केल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर बघावयाला मिळत आहे. याकडे वनविभाग प्रशासनाने लक्ष देऊन योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा रानटी जनावरांना मारण्याचा परवाना द्यावा, जेणेकरून पीक सुद्धा सुरक्षित राहतील अशी मागणी शेतकरी करीत आहेत. यावेळी शेतकरी निशांत भगत यांनी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
मी निशांत भगत, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ इथून बोलत आहे. तर माझ्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता की इथं सतत होत असलेल्या डुकराच्या नाहक त्रासामुळे इथं दोन दोन तीन तीन फुटाचे गड्डे होत आहेत. तर आम्हाला कळेनासे झालं आहे की शेतात राहावं की घरी राहावं बा. तर तुम्ही बघू शकता माझा दहा एकराचा प्लाट आहे. अक्षरशः या रानटी डुकरांनी आणि बाकी जनावरांनी पुरं मातीत घालून टाकलं आहे माझं शेत. तरी ह्या वनविभागवाल्यांनी काहीतरी याच्यावरती पर्याय करून काय ते याचा विल्हेवाट लावावे असे. तर बरेच मागच्या वर्षी पण आम्ही काही का फॉरेस्टमध्ये अर्ज दिलेले आहे, आम्ही नुकसान झाले आहे तर तरी पण त्याच्यावर काही याची यांनी कारवाई केली नाही आणि रानटी जनावराचा काही बंदोबस्त केला नाही. आर्थिक मदत तर मिळतच नाही, पण बाकी इतर बी काही सुविधा आहेत ह्या बी फॉरेस्टवाल्याकडून आम्हाला मिळत नाही. तर माझी एवढीच मागणी आहे की काहीतरी याच्यावरती पर्याय करावा बा, नाहीतर जर असं असेल तर रानटी जनावराला मारायचा तरी आम्हाला परमिशन देण्यात यावे बा.